पते दयेचा सागरा स्वामी श्री योगेश्वरा नमो नमः. श्री योगेश्वरा नमो नमः. मनाची सुमने माझी अर्पितो भाव सौरभ, काठिण्य हृदयाचे तुम्ही करावे कुसुमासम, करावे कुसुमासम. नागदेवे विडा वाहिला, खडकुलेसी प्रभू घेतला, सवेसी जन्म दिधला प्रभू रायासी. सृष्टी माझी निर्फळ गेली, वाट प्रभू तू सदा देखिली. मतित्रयाने हात खाली मीच केला पै, मतित्रयाने हात खाली मीच केला पै. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. तरी तप माय तपस्विनी मायत्यानी मावशी स्टेजवर उपस्थित तर माई तपस्विनी माईचे स्वागत करण्यासाठी तपस्विनी मावशींना विनंती करते. जो वेद तर्क चतुरा गमयोग शास्त्रा षडु दर्शना गिवशिता न कळे परात्मा, तो केवी मी मती लवाल्प विवेकांसे वनीन सर्व विषया कुळ कर्म सत्तु, वनीन सर्व विषया कुळ कर्म सक्तु. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिनानिमित्त व तसेच तपस्विनी मोठ्या आजी यांच्या स्मृतीला उजळणी देऊन ही महिला व्याख्यानमाला ही धर्मसभा पुनरुपी सुरू करून देणारे कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय परम आदरणीय परमश्रद्धेय महंत श्री कारंजीकर बाबा व तसेच सोनपेठकर बाबा आणि आश्रमातली आश्रमातील सर्व संत महंत तपस्विनी व इथे सर्व उपस्थित अच्युत गोत्र्यांना सर्वांना माझे दंडवत प्रणाम. आजचे वक्ते आहेत तपस्विनी मायाताई शास्त्री कवीश्वर. यांनी फैजपूर इथून शास्त्री पूर्ण केली आहे. तसेच माई आपल्या या विदर्भ भागातीलच आहेत. यांचं अविदिक आहे टाकरखेडा मोरे. यांचे निमित्त गुरु आहे सर्वज्ञ प्रतिष्ठान या पदयात्रेचे संचालक मार्गदर्शक कैवल्यवासी परमपूजनीय परमादरणीय परमश्रद्धेय महंत सादेराज बाबा कवीश्वर व ताईंनी विद्वत रत्न श्री गुरुवर्य मामाजीकडे मानुभाव आश्रम शिक्षण संस्था वांबोरी येथे ब्रह्मविद्येचे धडे पूर्ण करून ताईंनी एम ए मराठी सुद्धा केले आहेत. आणि आता माई संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती येथे पी एच डी प्राध्यापक प्रवीण बडसोड सर यांच्या मार्गदर्शनाने करत आहेत. तसेच माईंचे सत्संग, प्रवचन आणि धर्मकार्य सतत सुरू असते. एखाद दोन वेळा मी माईंच्या सोबत होती. आजचा विषय आहे स्थान बांधणीचा इतिहास. तर आपल्याला परमेश्वराने परमेश्वरांनी चतुर्विध साधन विहित केले आहे. त्यामध्ये असन्निधानी मध्ये परमेश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी चतुर्विध साधन महत्त्वपूर्ण आहेत. त्यामध्ये स्थान हे किती महत्त्वपूर्ण आहेत व स्थान आपण वंदन का करतो, स्थान निर्मिती कशी झाली, स्थानासाठी कोणी कोणी प्रयत्न केले, हे सर्व माहिती आपल्या वक्तव्यातून देतील. कोणतीही धर्मसभेची सुरुवात प्रार्थनाशिवाय होत नाही, तर परमेश्वराच्या स्तुतीशिवाय होत नाही. म्हणून मी परमेश्वराची स्तुती करण्याकरिता विनंती करीत आहे कुमारी आरती कारंजेकरला.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. स्वामी आम्ही आवर्जून आलो तुम्हा ठाई, डोमे ग्रामी पहावया छिन्नस्थळी माई. गोदावरी काठी उभी पाही नवराई, म्हणून या श्री चरणी शब्द फुले वाही. नमस कराया सातुरलो देवा, वाळवंटी जीव धावला. डोमे ग्रामाला, डोमे ग्रामाला, डोमे ग्रामाला देवा, डोमे ग्रामाला. ये अपुराहून स्वामी आले छिन्न पापीला, नित्य विहरणासी ये छिन्न स्थळीला. वनिता अधिकार कथन भेट चंद्रदेवाला, केल्या गणितली डोमे ग्रामला. हो भोजयसी आवडली झाड, आधाड तरू दाविला. भटसी अवंतर दुखिया गांधिया, हिवरू दाविला. हो जातवताची भाजी श्रीकर वाढली, सारंगपणीये माता स्वामी भेटली. पुरंगमारोहणी हो गुंफेसी जाताना, चिन्हस्थळी अश्व थांबला. डोमे ग्रामाला, डोमे ग्रामाला, डोमे ग्रामाला देवा, डोमे ग्रामाला. रे नायकासी पहांगी ताप मांडला, चरणोदक देत त्याचा ताप निवविला. रुजाग्रस्त तिन्ही ताप मीही ऐसा कंगला, कैसी घडावे सांगा गुरुसेवा हो मला. हो जीवनाचा सहातान भार, आधार असे देवाचा. मम जीवनाचे शिल्पकार आधार गुरुरायाचा.
हो, म्हणूनच गुरु विना जिने माझे व्यर्थ हे, गुरु विना जीवनाशी काहीच नार्थ रे. करायला गुरु सेवा बळ द्यावे देवा, म्हणून हा विडा वाहिला. डोमे ग्रामाला, डोमे ग्रामाला, डोमे ग्रामाला देवा, डोमे ग्रामाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
धन्यवाद आरती, आपल्या सु सुरमधुर आवाजातून.